ए ओके, इथं आलोय कलेक्टर ऑफिस पैसे. कुठे आहेस तू? ती कलेक्टर ऑफिस म्हणजे पोलीस स्टेशन. अरे ये मूर्खा, बरं दिशेने इथं स्टेशनला बरं दिशेने लय गर्दी झाली, लय म्हणजे आत करून आतून सिटीला सिटीला. होय, बरं असू दे, मग मी बघतो, तुम्हाला देतो. अहो लय मोठा दंगा आहे इथे, जवळजवळ पन्नास एक पन्नास एक गाडी आहे, गाड्या आहे ती आणि सगळी पोरं आहे. नाही नाही, फक्त उदयनराजे.
संदीप भाऊ कसा गेला, संदीप भाऊ कसा गेला, तो कधीच पोचलाय माहिती, आपण पण तसंच पोचलं पाहिजे.
भांडणं करून इथं आलो.
काय नेमका प्रकार झालाय? नेमका जो काय प्रकार झालाय, काय मागणी केली? खाली जरा, खाली खाली
गर्दी आहे महाराज, गर्दी आहे.
जरा प्रेस प्रेसची मला बोलू द्या, दोन मिनिटं थांबा.
वैभव.
तुम्ही जरा थोडंसं बाहेर चला.
आता कृपया करून प्लीज थोडंसं ऐका, कधीतरी म्हणत नाही सारखं ऐकत बसा माझं. बोला, विचारा काय.
महाराज साहेब, नेमका काय प्रकार झालाय आणि काय मागणी केली तुम्ही अं, पोलीस प्रमुखांकडे?
आज निवडणुकीचा मतदानाचा दिवस होता आणि त्यामुळं सातारा विकास आघाडीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आम्ही उमेदवार वेगवेगळ्या तालुक्यामध्ये उभे केले होते. गेल्या अनेक दिवसापासून जेव्हापासून प्रचार चालू झाला तेव्हापासून कालपर्यंत ठिकठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन भेटी देणं, गाठीभेटी घेणं, तिथल्या लोकांना ज्या म्हणजे जे काय आवश्यक आहे ते त्या लोकांशी बोलणं, भाषणं करणं, हे संपूर्ण प्रचार यंत्रणा या प्र प्रकारे आम्ही राबवत असताना आज शेवटचा दिवस होता आणि या संपूर्ण सं संपूर्ण सातारा जिल्ह्यात सगळे तालुके जर पाहिले तर सगळ्या तालुक्यांमध्ये आणि जावळी तालुक्यांमध्ये एक आगळा वेगळा फरक आहे.
खाली.
सगळ्या तालुक्यात लोक या जिल्ह्यातले अत्यंत सुज्ञ आहेत आणि शांत प्रवृत्तीचे आहेत, पण कारण नसताना त्या भागातले काय लोक जे मुंबईला स्थायिक झालेत आणि त्या ठिकाणी गैर किंवा वाम मार्गाने पैसे मिळून ह्या ठिकाणी येतात आणि मग त्या संपूर्ण जावळीच्या साध्या गरीब प्रामाणिक जनतेला पैशाच्या जोरावरती दहशत माजवतात. आणि त्यामुळं असाच माझा एक मित्र यशवंत पवार जो संपूर्ण त्या भागातला आहे पण जाऊन येऊन करतो मुंबईवरून, तो मेरी एंजल्स नावाची तिथं एक श- शिक्षण संस्था चालवतो, जेणेकरून चांगल्या त्या भागातल्या होतकरू मुलांना शिक्षण मिळावं. त्यांनी मला विनंती केली की जरा तुम्ही आला तर बरं होईल, कारण वसंत मानकुमरेसारखा एक गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती ज्यांनी मागंसुद्धा त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि तो अनेकदा केवळ पैशाच्या जोरावर मुंबईवरनं मुलं घेऊन येतो, दहशत माजवतो आणि त्या दहशतीमुळं ती दहशत मोडून काढण्याकरता किंबहुना त्या ठिकाणी मतदानाच्या दिवशी मतदान करत असताना मोकळ्या मनाने लोकांनी मतदान केलं क- केलं पाहिजे, ह्याकरता मी त्या संपूर्ण कराड परिसरात त्या संपूर्ण भागात आखा आखाडे असेल, त्यानंतर वेगवेगळ्या गावांना बस फक्त भेटी एक त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत होतो. आणि खर्शी बारामोरी या गावात ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस साधारण दीडशे दोनशे लोक असे उभे होते. वसंत त्या ठिकाणी आहे तर उंदीर, पण बसला होता जसं जणू काय फार मोठा डॉन असल्यासारखं. आणि त्यामुळं त्या ठिकाणी तो यशवंत पवारला मी सांगितलं की मी ह्याच बाकीच्या गावांना गाठीभेटी देतोय, म्हणलं तू घाबरू नको, म्हणलं मला फोन कर, जर काय अस तुला मदत लागली किंवा कोण तुला दम देत असेल तर मी येऊन त्याची समजूत काढतो. आणि असं बोलून मी माझ्या गाडीत बसलो. माझ्या मागं पोलिसांची गाडी होती, त्याचबरोबर माझ्यासोबत एक तीन चार गाड्या होत्या. त्या भागातले त्यांच्या भागात जावळी तालुक्यात ज्यांचे मित्रमंडळी आहेत असे लोक मी बरोबर घेतले होते, जेणेकरून जात असताना त्यांचे एक प्रचार त्यांच्या माध्यमातून सुद्धा तिथं त्यांच्या मित्रमंडळी किंवा त्यांचे नातेवाईकांना त्यांना सांगता येईल की मतदान कुठं करायचं आणि कसं करायचं. ह्या हेतूने आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी नंतर गाडीत बसल्यानंतर साधारण हे तो रस्ता आणि त्या ह्याचं हाईटमध्ये त्या मंदिराची जो ठिकाण आहे त्या साधारण एक पंचवीस ते तीस फूट हाईटचं हाईट असेल, जे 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 डिफरन्स साधारण. आणि तिथं कट्ट्यावर तिथं जे दगडं रचले गेले होते कंपाऊंड वॉलसारखे ते ठेवले होते असे ग्रामीण भागात ठेवतो जसं. म्हणजे एखाद्याने नुसतं जर दगड जरी उचलला आणि असं जरी सोडला आणि तो चुकीच्या ठिकाणी डोक्यावर जर कोणाच्या पडला तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. आणि मी टर्न मारला आणि आरशात बघितलं तर गाड्या दिसत नव्हत्या. तोपर्यंत लोक पळत तिकडनं खाली आले जे माझ्या गाड्यांमध्ये होते. मोठ्या प्रमाणावरती वसंतनी स्वतः पहिलं दगडफेक चालू केली, मग बाकी बाकीच्यांनी दगडं मारायला सुरुवात केली. गाड्यांचं नुकसान झालं. त्यात एक ए पी आहे, तर नाव मला माहीत नाही, त्यांच्या त्यांनासुद्धा मोठा दगड त्यांच्या इथं रिब्स ह्या इथं लाग लागला. आणि ह्या प्रकारे दहशत माजव माजवण्याचं काम चालू अनेक वर्षां वर्षांपासून चालू आहे. पण मला एक समजत नाही की हा एक ही एक घटना झाली, चुकीची आहे पण एक घटना झाली. एक दोन दिवसापूर्वी आमचे बंधुराज सध्याचे विद्यमान आमदार शिवेंद्रराजे यांनी धुंद होऊन काही लोकांना, त्या भागातल्या लोकांना, कास पठारच्या थोडं तिथं अंधेरी म्हणून गाव आहे बामनोली, त्या परिसरातल्या मुलांना कारण नसताना मारहाण केली. आज त्यांनी फिर्यादसुद्धा दिली आणि आज पुन्हा ही घटना घडते. ही घटना घडल्यानंतर मी एस पी साहेबांना आणि नांगरे पाटील साहेब जे कोल्हापूर डिव्हिजनचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांना कल्पना दिली. पण मात्र त्यांनी सांगितलं की आज इलेक्शनचं आहे तर तुम्ही तिथं थांबू नका, तुम्ही आपलं निघून या. मी आपलं निघून येत असताना होमगावच्या जवळ आमदार शिवेंद्रराजेंची गाडी मला क्रॉस झाली. ते गाडीत समोर ब पुढंच बसले होते.
आणि असं आता मला कळतंय तिथल्या आमच्या लोकांकडनं की त्या ठिकाणी ते गेले खर्शी बारेमोरीला आणि तिथून करर जे ठिकाण जिथं आउटपोस्ट आहे त्या परिसरातलं, तिथं जाऊन त्यांनी एक खोटी कंप्लेंट माझ्या नावाने दिली. काय दिली त्याचा मजकूर मला समजला नाही. आणि त्यानंतर आता असं समजतंय की मेढा पोलीस स्टेशनला सुद्धा ते काय कंप्लेंट देणार आहे. मला एक समजत नाही की ही घटना साधारण चार किती वाजता चार सव्वा चार साडेचारच्या दरम्यान घड घडली. ह्यांची गाडी टोल नाका क्रॉस केला पाच वाजून दोन मिनिटांनी. ह्यांना त्या संपूर्ण घटनेची एकतर माहिती असावी, त्यांचा डाव चुकला असं म्हणायला पाहिजे, नाहीतर मग असं तर आपण म्हणू शकत नाही की यांचा ह्या घटनेशी काही संबंध नाही. कारण ज्यावेळेस मी त्या यशवंत पवाराशी बोलत होतो त्यावेळेस वसंत हा जरा जोरात बोलत होता की बाबा ते असं तसं हे ते काय गॉड नोस. बाबा म्हणजे शिवेंद्रांना बाबा म्हणतात. त्यामुळे हे असं प्री प्लॅन्ड असावं असं माझं तर ठाम मत आहे. तरी देखील मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, एक लक्षात घ्या, मी काय बांगड्या भरल्या नाहीत, नाही, मी काय बांगड्या भरल्या नाहीत, पण मात्र या संपूर्ण घटनेकडनं घटनेकडं आपण माझी सं तुम्हाला सर्वांना शपथ आहे, या घटनेकडं आपण एक वेगळ्या अँगलने बघितलं पाहिजे. मी म्हणू शकतो किंवा कोणाला तरी सांग हळूच कानात सांगू शकतो की जावा आणि काय करायचं ते करा, मिळणार काय? ह्या लोकांनी जर शेण खाल्लं तर आपण शेण खायचं का? पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या माध्यमातून जे काय कारवाई करेल त्याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि मी का तुम्हाला सांगतोय नीट ऐका. जर या संपूर्ण जर भांडणं झाली आणि ती करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे, कारण त्याच्यात पाच पंचवीस तर नक्कीच काय होईल किंवा जास्त काय सांगता येत नाही. आणि ते जर झालं तर मी मला स्वतःला कदापि माझ्या आयुष्यात माफ करणार नाही, कारण की तो कोणी पण असू दे, तो कोणाचा तरी भाऊ, कोणाचा तरी मुलगा, कोणाचा तरी नवरा असणार आहे. आणि भांडणाने काय सॉल्व्ह होत नाही, भांडण हे सोल्युशन नाही आहे. त्यामुळं एस पी साहेबांनी आणि कोल्हापूर रेंजच्या आय जीच ना आय जी साहेबांनी सांगितलं की जे काय असेल ती कडक कारवाई केली जाईल. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगतो, साडेआठ वाजले जाता, गप जावा घरी, जेवण करा, झोपा, नाहीतर सरळ आपलं लेट व्हाल, नऊला पिक्चर सुरू होतो, जाऊन आपल्या पिक्चरला बसा. पण मेहरबानी करून तर तुमचं माझ्यावर थोडं जरी प्रेम असेल तर शांततेत हे आपलं सगळं हे सगळं करायचं आहे, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. कृपया भावनिक होऊन काही गोष्टी त्यातनं काही त्यातनं काही म्हणजे निर्णय चांगला निर्णय होत नाही. जे काय होईल ते कायद्या कायद्याच्या माध्यमातून होईल असंच माझं ठाम मत आहे. आणि आपण या ठिकाणी प्रेमापोटी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायला मला मी समजू शकतो आपल्या भावना, पण भावना जरी असल्या तरी आपण जी वस्तुस्थिती मी मांडली त्याच्यावरती आपण लक्षात घेतली पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि पुन्हा एकदा माझी शपथ सगळ्यांना घालतो, कृपा करून कुठल्याही वाम मार्गाने कुठल्याही भांडण न करता आपण कायद्याच्या मार्गाने जे काय असेल ते शिक्षा तर त्याला होणारच आहे, आणि जे होईल ते बघू आपण नंतर. धन्यवाद.
मानकुमरे वशा मुर्दाबाद, वशा मुर्दाबाद, ए वशा वशा मुर्दाबाद. वशा मानकुमरे मुर्दाबाद. हम तुम्हारे साथ हैं. एक नेता एक आवाज, उदय महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.